निलेश लंके विरुद्ध सुजय विखे इथं लढत आहे, कोण येईल?
निलेश लंके.
निलेश लंके. ते पडलं की येऊन आता त्यासोबत जातोय, ते येऊन त्यासोबत.
नाही, आता कुणी गेले तरी काय नाही, आता जनतेने हातात घेतली.
आमचा विरोध कोणत्याच गोष्टीला नाही, विकास नाही आणि शेतकऱ्याचा अजिबात सुद्धा काय फायदा होत नाही.
बरोबर.
शेतकऱ्यांना राम मंदिराचा फायदा सांगा ना तुम्ही काही.
रस्ते वगैरे आम्ही काम
रस्ता वरून केंद्रातून येतच की ती गडकरीने केलेली.
गेली 5 वर्षात सुजय विखेंनी काही कामं केलीत का?
काय इकडे नाही आले हो राशीन घाटात.
आलीच नाही?
नाही नाही.
म्हणा.
नमस्कार.
काय नाव आहे काय तुमचं?
सांगते तुकाराम कानगुडे.
कानगुडे इथलेच आहेत का?
हा, राशीन.
राशीन. सध्या बघितलं तर देशात निवडणूक सुरू आहे, बरोबर?
हा.
आणि सगळे नेते हे राजकीय नेते सगळे प्रचारात बिझी आहेत, लोकांच्या पाया पडायला येतात, बरोबर?
हा, बरोबर.
प्रचार सभा वगैरे सुरू आहे सगळ्या देशभर. आणि आपल्या भागाचा विचार केला तर सुजय विखे हे इथले खासदार होते, बरोबर?
हा. हा.
सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे आता परत.
बर.
दोन आमदार कोण आमदार राडा केला उलटी.
गेली 5 वर्षात सुजय विखेंनी काही कामं केलीत का?
काय इकडे नाही आले हो राशीन घाटात.
आलीच नाही?
नाही नाही.
कसं काय बरं?
इकडे कामच नाही.
कामच नाही तर आले बी नाही. आपले येतात कार्यक्रम कुठलं काय असलं, लग्न कुठं काय वाढदिवस असले कामं बजित.
तेवढ्याच.
हा.
ते म्हणतात आम्ही भरपूर कामं केलेत.
सांगा म्हणा मग प्रचारात आल्यावर कामं कोणची कोणची केले.
रस्ते वगैरे आम्ही काम.
रस्ता वरून केंद्रातून येतच की ती गडकरीने केलेली.
सरकार असलं तरी होतो.
हो, करावंच लागतं.
ते म्हणजे जोरात आम्ही साखर वाटली.
साखर दिली.
साखर
हा, दिलेलं दिली.
साखर वाटली म्हणजे आमचे 200 रुपयात मतदान घेतलं. 5 वर्षाचा निधी आम्हाला किती दिला? 200 रुपये का? म्हणजे आमची किंमत किती झाली?
पण ते अयोध्येत राम मंदिर बांधलं ना, त्याच्या उत्साहात आम्ही साखर वाटली म्हणते ते.
10 वर्षाची किंमत.
राम मंदिर होणं आवश्यकच होतं, श्रेय घ्यायचं कारण नाही ना.
राम
बरोबर.
असं होतं तरी तिथं रामच होता की.
साखर का सगळ्यांना दिली?
राम मंदिराचा फायदा शेतकऱ्यांना राम मंदिराचा फायदा सांगा ना तुम्ही काही.
एकच तास साखर वाटली.
बरोबर.
एका तासात किती माणसं येऊ शकतात?
हा, आता कांदा निर्यात बंदी करून टाकली.
बरोबर.
शेतकऱ्याचा फायदा राम मंदिर आणि शेतकऱ्याचा फायदा काय? आमचा राम आराध्य दैवत आहे आमचं.
बरोबर.
हा, पण आम्हाला शेतकऱ्यांना एवढं मोठं मंदिर बांधलं त्याचा अभिमान आहे आम्हाला.
बरोबर.
पण मंदिराचा आमच्या शेतकऱ्यांना काय फायदा आहे सांगा की?
शेतकऱ्यांना काय
कांदा निर्यात बंद करून टाकली, 40 रुपये लिटर दूध होतं.
आता सध्या दूध विकास सुद्धा दुधाचा भाव काय आहे आज?
आज 22 रुपये लिटर दूध आलं.
बरोबर.
हा, तुम्ही 2000 हप्ता शेतकऱ्यांच्या नावावर टाकताय.
बिसलेरी मोर आहे आज दुधाच्या.
बिसलेरी विकते 20 रुपयाला आणि दूध विकते 24 रुपये लिटर.
बरोबर आहे.
तुम्ही 2000 शेतकऱ्याच्या खात्यात टाकताय. एक 5-6 वर्षापूर्वी सम्राटची गोणी केवढ्या होती? 1200-1300 ला. आज त्याचा रेट झाला 2400. म्हणजे तुम्ही आणि शेतकऱ्याला एका शेतकऱ्याला अर्धा एकर असलं आणि 1 एकर असलं तरी सरासरी त्याला वर्षात 5 गोण्या जर न्यावं लागते ना, मग असं तुम्ही 6000 काढताय म्हणल्यावर हा, आणि तुम्ही आम्हाला फक्त 2-2 हजार टाकताय.
आता 8-8
हा, हा.
आमचा विरोध कोणत्याच गोष्टीला नाही, विकास नाही आणि शेतकऱ्याचा अजिबात सुद्धा काय फायदा होत नाही.
बरोबर आहे.
हा?
पक्ष बिक्ष सगळं बाजूला राहू दे, पण सामान्य शेतकऱ्यांच्या काय अडचणी?
पक्ष गेला चुलीत. शेतकऱ्याला कांदा नाही, नाही पाऊस आहे, कॅनल आता कुकडीचं पाणी, दोन आमदारांच्या राड्यात तर पाण्याचाच प्रश्न मिटाना.
आमचे
एक जणांचं
तुमच्या भागात दोन दोन आमदार आहेत हा?
दोन आमदार आहेत, त्यामुळे एकाने अडवायचं, एकाने आणले म्हणजे करायचं.
एक आमदार असताना कामं झाली असती.
हा.
भाजपने दुसरा आमच्या उराव केला, काय घेणं नाही देणं नाही.
हा. बरोबर आहे.
तो काय करतो, चांगले काम करायला लागला रोहित पवार की लगेच अर्धा पाय आणतात.
हा.
या अगोदर द्यायलाच नव्हतं हे, दुसऱ्याच द्यायला पाहिजे होतं.
बरोबर.
एकच आमदार ठेवायला पाहिजे, त्यांनी दोन आमदार कोण आमदार आडा केला उलटी.
पडापडीचं राजकारण करतोय.
आता काय राहिलं देशात केले का? सगळी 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 चोर होती का? सगळी त्यांनी एका जागेवर केले. आता ती ती राहिली का साऊ?
चोरच एका टोळीत गेले का?
सगळ्या चोरांची टोळी एकच झाली या.
हा. बरोबर.
आता काय राहिलं त्यांचं?
लयच अवघड झालं.
हा.
शेती आहे, किती आहे तुम्हाला?
आम्हाला आहे 1.25 एकर.
असं आहे. काय सध्या शेतात काय?
काय नाही, आता उन्हाळा आणि काय अजून नांगरट नाही, काय नाही, पाणी नाही, काय नाही.
काय नाही. अवघडच आहे.
हा.
तरुणांची काय परिस्थिती देशात?
आता मी स्वतः डीएड केलेला माणूस आहे.
आता काय
हा.
MA D.Ed झालंय माझं.
टपरी टाकली तुम्ही ते?
टपरी टाकली. ज्या दिवशी निघलो की त्या दिवशी सरकार आलं आपलं. आजचे दिन आले मला बी.
हा.
बसलो टपरी येऊन.
मोदींचे 15 लाख आले की नाही तुम्हाला?
15 रुपये ना.
मोदींचे 15 लाख.
15 रुपये.
हा?
अरे म्हातारा म्हातारीने ते नोटा लपून ठेवलेले बेनी काढून घेतले आणि काय सांगा तुम्हाला, कोंबड्याचे पैसे असे लपून ठेवलेले होते.
हा.
असं घरात आपले बायकोनी ठेवलेले असतात.
हा.
त्यांनी ते काढून, ते बी काढून घेतली. बायकोला चोरी कोणाकडे द्यावं, नवऱ्याकडे द्यावं का दुसऱ्याकडे द्यावं बदलून आणायला. हा.
परिस्थिती अवघड आहे, भयानक आहे.
आमच्याकडे लंकेची.
आमच्या इकडे सगळीकडे तुतारी चालू आहे.
तुतारी.
म्हणजे वातावरण आहे. आम्ही नाही सांगत, तुम्ही आता जन्मत घेता इथं राशीनमध्ये आलाय ना. आणि
सर्वसामान्याचं मतदान तुतारीलाच होईल 100%.
आता पुढाऱ्यांच्या मागं राहिलेलं नाही.
हे गावातला एक प्रथम नागरिक असतो, गावातला प्रथम नागरिक.
बरोबर आहे.
काय झालं ते सगळ्या सुविधा त्यांनाच आहेत.
हा.
आमचं सर्वसामान्य आमचं सर्वसामान्य
सामान्य शेतकऱ्यांचं तर अवघडच आहे का नाही? शेतकऱ्यांना नाही, वरची वरच फक्त नेत्यांचे, ते पुढाऱ्यांनाच मिळते म्हणायचं तुमचं म्हणणं, बरोबर का?
शेतकऱ्यांच्या फायदे हा, पुढाऱ्यांनाच.
हा, बाकी काही
शेतकऱ्यांच्या हातात काय नाही, काय नाही.
हा.
आता शेतकरीच हुशार झाला ते.
हा.
आता शेतकऱ्यांनी घेतलंय मनावर.
पण आता काय पक्ष पडला की हे नेता त्यासोबत जातोय, ते नेता त्यासोबत.
तुतारीच वाजेना. नाही, आता कुणी गेले तरी काय नाही. आता जनतेने हातात घेतली.
जनतेने हातात घेतलेले निवडून. जनता ठरवितलेच होते शेवटी.
जनता ठरवून तीच होईल.
लंके विखे.
लंके, लंके.
लंकेच फिक्स.
100% लंके चालणार.
फक्त मस्त त्यांनी
शेतकऱ्याकडे सगळ्या लंकेत चालणार 100%. कारण विखे नाही चालू शकत आमच्या भागात.
आता ते त्यांना
20 दिवस मत मोजणी हा.
चिठ्ठ्या मोजण्याचं नवनीत राणाचं प्रमाणपत्र अवैध दिलं.
खरं आहे गोष्ट, 100% खरं आहे.
आणि आता ते फॉर्म भराय कोणतरी काढली होती, तिचा फॉर्म भरायच्या आधीच अवैध करून टाकलं.
भाजप सरकार काही बी करू
निकालच नाही.
निकालच नाही. काँग्रेसची होती ती. काँग्रेसची.
सगळं त्यांच्यापाशी आहे.
घ्या आमच्या म्हाताऱ्याला फोटो.
रामटेक तर बघा, रामटेक.
रामटेकची उमेदवार होती.
हा हा, महिला उमेदवार.
म्हणजे कसं दिसतंय ना तो, म्हणजे शेतकऱ्याला सगळं कळतंय.
खरंय, खरंय.
लोक काय आडमुठे नाही.
शेतकऱ्यांना
लोक बी आता या बारच्या दणका.
आता कार्यकर्त्याच्या पाठीमाग माणूस चलत नाही.
नाही नाही, खरं आहे की तुम्ही म्हणताय. त्यांचं घेतली मला.
बाबा बोला, काय बोला काय.
पुढारीच राहिले नाही सगळे शेतकरी.
बाबा नमस्ते. काय नाव काय तुमचं?
सुख दुकान.
कानगुडे. इथलेच आहेत राशीनचे, बरोबर का?
वाडी.
निवडणूक लागली, माहिती तुम्हाला? मतदान कार्ड असेल ना तुमच्याकडे?
आहे ना.
आहे ना. आता विषय असा, निवडणूक लागली इथले सुजय विखे विरुद्ध निलेश लंके, बरोबर?
हा.
सुजय विखे खासदार होते इथले तुमचे, माहिती आहेत का नाही?
होती पहिली.
हा.
आता आहेत ना.
आता नाही.
आता दुसरी आहे ना.
आता कोण येणार?
लंके.
हा?
लंके.
लंके ना?
हा.
लंके का बरं?
आता हा, मग काय.
हा, का बरं लंके? शरद पवार माहिती आहेत का तुम्हाला?
हा, आहेत ना.
हा, कोण आहे वरती?
हे बारामती.
बारामती शरद पवार. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच पडली अजित पवार.
हा.
हा.
पण तर ते परत जोरात असा त्यांनी राष्ट्रवादी फुल असते.
हा, पवारच.
शरद पवार.
शरद पवार.
हा.
निलेश लंके विरुद्ध सुजय विखे इथं लढत आहे, कोण येईल?
निलेश लंके.
निलेश लंके.